नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरमधून इरन्नाचा पोबारा...कोठडीतील संजय जाधव निलंबित, पोलीस पथक इरन्ना व गंगाधरच्या मागावर. नीटचा पेपर फोडून गुणवाढ करणाऱ्या रॅकेटमधील जिल्हा परिषदेचे शिक्षक जलील पठाण व संजय जाधव हे दोन आरोपी लातूरात पोलीस कोठडीत असून पोलिसांनी घेतलेल्या त्यांच्या जबाबातून नीट प्रकरणाचे काही महत्त्वाचे खुलासे पोलिसांच्या हाती लागले आहेत. लातूरच्या आरोपीचे नेटवर्क हैदराबाद मार्गे दिल्लीपर्यंत कसे पोहोचले ते स्पष्ट झाले आहे. तसेच शिक्षक जलील पठाण व संजय जाधव हे दोघेही उमरगा येथील शासकीय ITIमध्ये कार्यरत असलेला आणि लातूरात राहणारा इरन्ना कोनगलवार नीटच्या गुणवाढी संदर्भात पैशाचा व्यवहार करायचा. पठाण आणि जाधव यांच्याकडून मिळालेली संबंधित विद्यार्थ्याची हॉलतिकिटे आणि पैसे इरन्ना कोनगलवार दिल्लीला पाठवित असे. दिल्ली नोएडा येथील आरोपी गंगाधर मुंडे हा हैदराबादला आला तेव्हा त्याला भेटण्यासाठी इरन्ना गेला होता, अशी माहिती पोलीस चौकशीमध्ये आरोपी संजय जाधव यांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये फरार असलेले इरन्ना आणि गंगाधरच्या मुसक्या आवळल्यानंतरच नीटचे लातूर कनेक्शनचा पूर्णपणे उलगडा होणार आहे. दरम्यान लातूरात पोलीस कोठडीत असलेला दुसरा आरोपी संजय जाधव यास सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी निलंबित केले आहे. तसेच लातूरात राहत असलेला आरोपी इरन्ना कोनगलवार याने कोणत्या मार्गावरून पोबारा केला त्याबाबत पोलीस महामार्गांवरील टोल नाक्याचे CCTV footage तपासत आहेत. तर गंगाधरच्या शोधात एक पथक दिल्लीमध्ये सुद्धा पोहोचले असून त्याचा शोध घेतला जात आहे. तसेच लातूरशी असलेल्या नीट कनेक्शनचा अहवाल राज्याच्या गृह खात्याने मागवला असल्याची माहितीसुद्धा मिळत आहे.